नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्याच्या पुरंदर केसरी सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व फायनलसाठी पात्र झाला की नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहित शेठ धुमाल यांचा बकासूर आणि बावऱ्या सेमी क्रमांक आठमध्ये पळाली. मित्रांनो, सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली व शेवटच्या क्षणी मित्रांनो वीरांनी सर्किटच्या गाडीने मित्रांनो बाजी मारली व फायनलसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बावऱ्याची मात्र मित्रांनो सेमीला हार झाली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बावऱ्या नक्कीच पुढील मैदानामध्ये मोठा कमबॅक करतील. मित्रांनो, माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.